Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लायकर मळ्यात जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड, 24 जणांना अटक, 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी लायकरमळा परिसरातील एका जुगार अड्ड्यावर शनिवारी रात्री शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत अड्डा चालक, पार्टनर, मदतनीस आणि खेळाडू अशा एकूण 24 जणांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शिवाजीनगर पोलिसांना लायकर मळ्यात जुगार क्लब सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई करत अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी तिथे तीन पाणी जुगार सुरू असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी क्लब चालक, पार्टनर, मदतनीस यांच्यासह एकूण 21 जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी 26,180 रुपयांची रोख रक्कम, 14 मोबाईल, 14 दुचाकी, CCTV, NVR, 23 खुर्च्या, 3 टेबल आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 2,23,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी राहुल कामत यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 24 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.